एका झोपडीमध्ये आजीबाई राहत होत्या. खूप दिवस झाले आजीबाई आपल्या लेकीकडे गेल्या नव्हत्या. म्हणून आजीने विचार केला की आपण आपल्या लेकीकडे जाऊ. सामान आवरून तिने एक गाठोडं घेतलं आणि आपल्या लेकीकडे जाण्यासाठी निघाली. लेकीचं गाव जंगलाच्या त्या बाजूला होतं. जाण्यासाठी जंगलातीलच वाट होती. त्या जंगलामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे हिंस्र प्राणी राहत होते. आजीबाई काठी टेकत टेकत जंगलातून चालली असता रस्त्यात तिला एक वाघोबा येताना दिसला. वाघोबाने मोठी डरकाळी दिली आणि म्हणाला, ए म्हातारे, थांब, कुठे चाललीस? ती कापऱ्या आवाजात म्हणाली, लेकीकडे चालले. ए म्हातारे, आता मी तुला खाणार. आजी म्हणाली, अरे मी तर अशी हाडकुळी, माझ्या अंगाला तर मांस आहे का? तू काय खाणार? हाडं खाणार काय? अरे मी लेकीकडे जाईन, लाडू पेढे खाईन, लठ्ठ होऊन येईन, मग तू मला खा. ए आजीबाई, ते काही नाही. अगं मी तुला आता खाणार म्हणजे खाणार. आजीबाई म्हणाली, ठीक आहे, मग खा ना. बघ माझ्या अंगावर मांस तर आहे का? अंगावरची कातडी खाणार की हाडं खाणार आहेस? त्यापेक्षा तू काही दिवस थांब, मी आता लेकीकडे जाते, लाडू पेढे खाते, तूप रोटी खाते, लठ्ठ होऊन येते, मग तू मला खा. वाघोबा म्हणाला, ठीक आहे, पण नक्की ये हो तू. आजीबाई म्हणाली, हो येते की. आजीबाई असं म्हणून पुढे चालू लागली. आजीबाई काठी टेकत टेकत पुढं चालू लागली. असेच पुढं रस्त्यावर चालत चालत तिला एक कोल्हा भेटला. ए म्हातारे, कुठं चालली? अरे मी माझ्या लेकीकडे चालले. ते काही नाही, मी आता तुला खाणार, कोल्हा म्हणाला. आजी म्हणाली, अरे बाबा, मी लेकीकडे जाते, लाडू पेढे खाते, तूप रोटी खाते, लठ्ठ होते, मग तू मला खा. आता माझी हाडं खाणार आहेस का की माझी कातडी खाणार आहेस? माझ्या अंगावर तर थोडं पण मांस नाही. मी वापस आले की लठ्ठ होऊन येते, मांस येईल माझ्या अंगावर, मग तू मला खा.
आजीचं ते बोलणं त्या कोल्ह्याला पटलं. ठीक आहे असे म्हणत कोल्ह्याने मग म्हातारी पुढे चालू लागली. रस्त्यात चालत चालत पुढे तिला सिंह भेटला. रस्त्यात चालताना सिंह भेटला आणि म्हणाला, ए आजीबाई, कुठे चाललीस? थांब. अरे मी माझ्या लेकीकडे चालले. लेकीकडे जाते, लाडू पेढे खाते, तूप रोटी खाऊन जाडजूड होऊन मग तू मला खा. आता काय खाशील, माझी हाडं का कातडी? असे म्हणून आजी पुढे चालू लागली आणि आपल्या लेकीच्या घा घरी पोहोचली. लेकीने पण आजीचा खूप छान सांभाळ केला, खाऊ पिऊ घातलं व आजीबाई मस्त गोलमटोल झाली. आजी आणि ले लेकी मस्त दोघी जणींनी राहिल्या. पण थोड्या दिवसाने आजीला घरी जायची ओढ लागली. पण घरी जायचं कसं? जंगलामध्ये वाघ आहे, लांडगा आहे व सिंह पण आहे. ते तर माझी वाट पाहत असतील. तिने घडलेली सगळी हकीकत आपल्या लेकीला सांगितली. मुलीने एक युक्ती केली. मोठा भोपळा घेतला, आतला सगळा गर काढला व आजीला त्या भोपळ्यात बसवलं. आजीला सांगितलं, तू या भोपळ्यातून बसून जा. आजी भोपळ्यात बसून टुणूक टुणूक उड्या मारत चालू लागली. चल रे भोपळ्या टुणूक टुणूक, चल रे भोपळ्या टुणूक टुणूक करत आजी जंगलात चालू लागली. जंगलात पहिल्यांदाच तिला भेटला कोल्हा. ए भोपळ्या, थांब, कुठे चालला? तू म्हातारीला पाहिलंस का? का रे, कोण म्हातारी, कुठली म्हातारी? आजीने आतून आवाज दिला, मी नाही बघितलं बाबा आजीला. आणि आजी तिथून निघाली. चल रे भोपळ्या टुणूक टुणूक, चल रे भोपळ्या टुणूक टुणूक. पुढे गेल्यानंतर तिला भेटला सिंह. असे चालताना सिंह भेटला भोपळ्या आणि मोठ्याने म्हणाला, का रे भोपळ्या, तू आजीला बघितलंस का? कोण आजी, कुठली आजी? मी नाही बघितलं. भोपळ्यातून आवाज आला. सिंह म्हणाला, ठीक आहे. मग तिथून निघून गेला आणि आजी चल रे भोपळ्या टुणूक टुणूक करत भोपळ्यातून उड्या मारत जोरजोराने पळत सुटली. तिकडं लांडगा व सिंहाला जरा संशय आला व ते भोपळ्याच्या मागे जाऊ लागले. पुढे चालत गेल्यावर भोपळ्याला वाघोबा भेटला. हे भोपळ्या, थांब, कुठे चाललास? तू म्हातारीला बघितलंस का? कोण म्हातारी? कुठली म्हातारी? मी नाही बघितलं बाबा. चल रे भोपळ्या टुणूक टुणूक करत आजी पुढे चालू लागली. सिंह व लांडगा भोपळ्याचा पाठलाग करत करत वाघोबाच्या जवळ आले आणि सगळे मिळून आज सगळ्यांनी मिळून आजीला बाहेर काढलं. अग अग म्हातारे, आम्हाला फसवतेस काय? आता तुला आम्ही खातो. नका रे खाऊ बाबा मला. आता तुला आम्ही खाणार म्हणजे खाणार. ते काय नाही, आम्हाला फसवून चालली होतीस ना? नाही रे, मी तुम्हाला का फसवत नव्हते. कोण कोणतरी एकटेच खा ना मला. मला पहिल्यांदा कोण खाणार ते तुम्ही ठरवा, मग मला खुशाल खा. कोल्हा म्हणाला, मी खाणार. वाघोबा म्हणाला, मी खाणार. सिंह म्हणाला, मी जंगलाचा राजा आहे, मी खाणार. त्या तिघांच्या भांडणाचा फायदा घेऊन आजी पळत सुटली घरी. चल रे भोपळ्या टुणूक टुणूक.